नमस्कार मित्रांनो, मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये नीना कुलकर्णी हे नाव कोणाला माहीत नसेल असा एकही व्यक्ती सापडणे मुश्किलच. नाटक, मराठी, हिंदी मालिका, चित्रपट अशा सर्वच क्षेत्रात त्यांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर वेगळी अशी ओळख निर्माण केली आहे. पण नीना यांच्या खाजगी आयुष्याविषयी फार कमी लोकांना माहिती आहे. पतीच्या निधनानंतर नीना या कठीण काळातून जात होत्या. दोन्ही मुलांचा सांभाळ करण्यासाठी त्यांना काम करावे लागत होते. तर चला जाणून घेऊया आज आपण त्यांच्या मुलीविषयी. नीना कुलकर्णी यांची मुलगी सोहा सोनी मराठी या चॅनलमध्ये क्रिएटिव्ह डायरेक्टर फिक्शन म्हणून जबाबदारी सांभाळत आहे. सोनी मराठीसाठी अनेक लोकप्रिय मालिकांची निर्मिती तिने केली आहे. सोहा कुलकर्णी ही देखील आपल्या आईप्रमाणे मराठी कलासृष्टीशी निगडीत आहे. वडिलांच्या निधनानंतर सोहा कुलकर्णी यांना त्यांच्या आईचाच आसरा होता. तर मित्रांनो, आपणास मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री नीना कुलकर्णी यांच्या मुलीविषयीची माहिती कशी वाटली आणि आपणास नीना कुलकर्णी या अभिनेत्री आवडतात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.